हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे इडली आणि ते फक्त 3 ingredient वापरूनच इडली बनवणार आहे, दुसरं त्यात काहीच टाकणार नाही. चला तर मग बघूया इडलीसाठी काय काय साहित्य लागतं. तर
चला तर मग बघूया साहित्य. मी इथं 3 वाट्या तांदूळ घेतले आणि हे रेशनचे तांदूळ आहेत आणि 1 वाटी मुंगाची डाळ. हेच प्रमाण ठेवायचं आहे म्हणजे इडली एकदम सॉफ्ट. आणि 1 वाटी पोहे घेतले आणि 1 चमचा मेथीदाणे. हे मी स्वच्छ धुवून ह्या भांड्यांमध्ये टाकणार आहे. आणि हे प्रमाण जर तुम्ही घेतलं तर इडली एकदम सॉफ्ट आणि मऊ लागते आणि खायला पण रवेदार अशी लागते, जास्त अशी चिकचिकी असं वगैरे काही होत नाही. म्हणजे 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी जर डाळ घेतलं तर हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही हेच प्रमाण वापरून इडली करून नक्की बघा. चला तर मग आपण आता हे तिघे साहित्य धुवून घेतलेले, तांदूळ, डाळ आणि पोहे. त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे मेथीदाणे, ते पण मी स्वच्छ धुवून घेतलेले आणि मी हे तिघी भांड्यांमध्ये टाकणार आहे. म्हणजे डाळीमध्ये पण मेथी दाणे टाकणार आहे, तांदूळामध्ये पण मेथी दाणे टाकणार आहे आणि पोह्यांमध्ये पण टाकणार आहे, जेणेकरून सगळ्यांना त्याचं हे लागेल. एका ह्याच्यात जरी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मी तिघं ह्याच्यात टाकते म्हणजे जी टेस्ट आहे ते सगळ्यांना एकच लागणार आहे. मग त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे तिघं याच्यामध्ये आणि पाणी हे थोडं जास्तच टाकायचं, कारण म्हणजे भिजले पाहिजे असे नाही व्हायला पाहिजे की थोड्या वेळाने ते पाणी संपून जाईल आणि डाळवरती येईल. आता आपण हे झाकून ठेवूया आणि झाकण व्यवस्थित ठेवायचं, नाहीतर काही पडायला नको म्हणून. तिघं याच्यावरती मस्त झाकण ठेवू आणि 6 नाहीतर 8 तासासाठी तुम्ही म्हणजे तुमचं डाळ तांदूळ जसं असेल तसं, मी तर 6 तास ठेवते आणि 6 तासानंतर मग आपण त्यांना बारीक वाटून घेऊया. इकडे बघा असे झाकून ठेवायचे आणि मग त्यांच्यातलं पाणी बघा, पोह्यांमधलं पाणी ऑलमोस्ट जिरत आलेलं आहे, डाळीमध्ये पाणी आहे आणि तांदूळामध्ये पण पाणी आहे. आणि हे पाणी फेकायचंच नाही, हे तसंच ठेवायचं आणि हे मिक्सर बारीक वाटून घ्यायचं. आणि वाटताना फक्त हे सगळं मिक्स जे आपलं मिश्रण आहे ते सगळं वाटताना फक्त मला एकच वाटी, म्हणजे ते पण छोटी वाटी, जवळजवळ 100 mlच पाणी लागलेलं असेल हे वाटताना. हे बघा तुम्ही बघू शकता की कन्सिस्टन्सी कशी माझ्या ह्या पिठाची, अशीच ठेवायची, जास्त पाणी वापरायचं. आणि हे बघा ही वाटी दिसते तुम्हाला, याचं पण मी एवढं म्हणजे पूर्ण वाटी पण मी यूज केलेलं नाही पाण्याचा, फक्त अर्धी वाटी. 8 तास आपण आता हे मिश्रण झाकण ठेवू, बघून घ्या किती फुलतं. आणि असं नाही की आता उन्हाळा आहे म्हणून हे पीठ फर्मेंट झालं आहे, तुम्ही पावसाळा हिवाळा कधी पण करा, तुमचं पीठ असंच फर्मेंट होणार, तुम्ही हे योग्य प्रमाण वापरलं तर. म्हणजे पाण्याची कन्सिस्टन्सी, परत त्याच्यामध्ये जास्त पाणी नको. आणि मी कुठलंच काहीच वापरलेलं नाही, सोडा वापरला आहे ना बेकिंग पावडर वापरली, फक्त डाळ, तांदूळ आणि पोहे आणि मेथीदाणे बस.
हेच एवढंच मी वापरून मी माझं पीठ एवढं फर्मंट झालं आहे. इकडं मी आता इडलीचे भांडे घेतले, त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि हे बघा मी हे पीठ फेटून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी आता टाकलं मीठ. आता आपण इडलीचं जे पात्र आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता आपल्याला इडली बनवायची. अगोदर मस्त तेल लावून घ्यायचं, कमी तेल लावायला कंजूशी करायची नाही, नाहीतर इडली त्याला चिटकून जाईल. मी तूप लावते जेणेकरून तुपाची थोडी टेस्ट येते इडलीला. माझ्या मुलीला तूप आवडतं, इडली आवडतं म्हणजे तेल इडलीच्या खाली ते तेल आवडत नाही म्हणून मी तूप लावते. तुम्ही जर कधी ट्राय केलं नसेल तर एखाद्या वेळेस ट्राय करून नक्की बघा. अशा प्रकारे मी सगळ्या भांड्यांमध्ये हे पीठ टाकून घेणार आहे इडलीचं. आणि दुसरीकडे इडली पात्र आपण गॅसवरती ठेवायचं, त्याच्यात थोडं म्हणजे 1 ग्लास पाणी टाकायचं आणि गॅस फुल फ्लेमवरती ठेवून द्यायचा, जेणेकरून पाण्याला लवकर उकळी येईल, जास्त वेळ लागणार नाही. तोपर्यंत आपण सगळ्या भांड्यांमध्ये टाकून घेऊया इडलीचं. हे बघा पाण्याला उकळी आली. आणि विषय नेहमी म्हणजे जेव्हा पण तुम्ही इडली बनवणार तेव्हा एक लक्षात ठेवायचं की लिंबू असतं ना आपल्या घरातलं, ते टाकायचं. आपलं भांडं कधीच काळं पडत नाही. मी तुम्हाला दाखवेल लास्टला. आणि जवळजवळ मी ह्या भांड्याला 10 वर्ष पासनं वापरते, माझं भांडं थोडं पण काळं नाही झालं आहे आतनं. आणि मी आठवड्यातून 1 किंवा 2 वेळा आमच्या घरी नक्की इडली असते आणि 15 मिनटामध्ये आपली इडली होऊन जाते. हे बघा मी असं चेक केली. तुम्हाला जर हाताने चेक करता येत नसेल म्हणजे कळत नसेल की आपली इडली झाली का नाही, तर टूथपिक घ्यायची आणि असं चेक करायचं. जर आपल्याला पीठ चिटकून आलं आहे तर समजायचं की अजून आपली इडली व्हायला 1-2 मिनटं बाकी आहे. झाकण ठेवून परत होऊ द्यायचं. हे बघा थोडं पीठ चिपकलेलं आहे टूथपिकला. मी दुसरीकडं डोसे करण्यासाठी तवा ठेवलेला आहे. आता बघा झाकण ठेवले होतं मी परत. आता आपल्या इडल्या झालेल्या आहे. आता त्यांना खाली उतरवून घ्यायच्या आणि मग काढून थोडं 5 मिनटं थंड होऊ द्यायचं. गरम गरम जर काढली ना तर ती खूप म्हणजे हाताला पण चटके लागतात आणि हे चिपचिपी पण होते. थोडं थंड होऊ दिलं की लगेच निघते. हे बघा माझं भांडं किती म्हणजे जसं ॲज it is माझं वरती भांडं आहे तसंच खालती बुडाला पण आहे. मी नेहमी लिंबू टाकते. हे बघा मी इडली काढलेली आहे आणि हे बघा किती सॉफ्ट झालेलं आहे आणि रवेदार झालेली इडली.
आणि काहीच प्रॉब्लेम नाही, कुठं दुसरं काहीच टाकलेलं नाही. तुम्ही नक्की एक वेळेस करून बघा. मी तुम्हाला त्याला कट करून पण दाखवते. हे बघा, आतून पण किती स्पॉन्जी स्पॉन्जी झालेली आहे, एकदम कापसासारखी लुसलुशीत झालेली असते इडली. तुम्हाला काहीच हे करायचं नाही आणि भांड्याला पण चिपकत नाही. हे बघा, हे मी गरम गरम काढलं होतं त्याच्यामुळे. आणि दुसरीकडे मी माझ्या मुलीला बटाट्याची भाजी आणि चटणी आवडते, सांबार आम्ही करत नाही कारण की तिला आवडत नाही म्हणून. हे बघा, ही मी पांढरी शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी बनवते आणि इकडं मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. इकडं माझे डोसे बनवायला तयार.
आणि तुम्हाला हा इडलीचा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.